सर, मी म्हणतो या पक्षातून त्या पक्षामध्ये जाण्यापेक्षा त्याला राजकारण करू नये तर घरी बसा सरळ सरळ. चारही पक्ष एका मालाची मळणी झालेली आहे. चारही पक्ष एका मालाची मळणी झालेली आहे.
भाजपामध्ये आल्यामुळं प्रगती होईल, नांदेडची प्रगती होईल, नांदेडच्या लोकांची प्रगती होईल. बाकी काँग्रेसचं काय होईल काय सांगता येईल.
बाकी काँग्रेसचं काय होईल काय सांगता येत.
काही नाही, आता अशोकराव चव्हाण साहेब म्हणजे महाराष्ट्राचं त्यांनी दोन वेळा नेतृत्व केलेलं आहे मुख्यमंत्री म्हणून, काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांनी जो घेतलेला निर्णय आहे तो विचारपूर्वक त्यांनी घेतला असेल आणि अजून तरी काही त्यांनी कोणा पक्षात गेला असं काही सांगितलेलं नाहीये. तर अशोकराव चव्हाण साहेबांची नांदेडला गरज आहे, मराठवाड्याला गरज आहे, तसंच महाराष्ट्रात सुद्धा गरज आहे. आणि ते एक विकासाभिमुख असं नेतृत्व असल्यामुळे त्यांच्या नेतृत्वाची महाराष्ट्राला निश्चितच गरज आहे आणि त्यांनी जो घेतलेला निर्णय आहे तो विचारपूर्वक घेतला असेल. त्यामुळे चव्हाण साहेबांच्या सोबतच आम्ही किंवा नांदेडकर असणार आहेत. चव्हाण साहेबांना सोडून नांदेडकर कुठेही जाणार नाहीत. त्यामुळे चव्हाण साहेबांनी जो घेतलेला निर्णय आहे तो आमच्यासाठी सुद्धा महत्त्वाचा निर्णय आहे आणि ते जे सांगतील ते दिशा आम्ही सुद्धा मान्य करणारे आहोत असं मला वाटतं. की नांदेडकर म्हणून एवढीच माझी भूमिका आहे.
सर, मी म्हणतो या पक्षातून त्या पक्षामध्ये जाण्यापेक्षा त्याला राजकारण करू नये तर घरी बसा सरळ सरळ. या पक्षात त्या पक्षात उड्या मारू नये, सरळ घराकडे जावं. हे चारही पक्ष एका मालाची मळणी झालेली आहेत. त्या पक्षात त्या पक्षातून त्या उड्या मारा तिकडी, कोणता राष्ट्रवादी असल्या, काँग्रेस, शिवसेना, बीजेपी, चार दिवस तिकडी, चार दिवस तिकडी, एका माळीचे चारही हे पक्ष आहेत बा. असं दिवस काय आता कोणता तरी घोटाळा ईडीचा किंवा आदर्श घोटाळा किंवा कारखाना घोटाळा, याच्यामुळे त्यांनी भाजप जायला ठरवलं. इतके दिवस होते.
माननीय अशोकराव चव्हाण साहेबांनी आज जो राजीनामा दिला आहे त्याच्याबद्दल मला खूप अभिनंदन वाटत आहे, आनंद वाटत आहे. कारण की त्यांची जी प्रगती खुंटली होती ती भाजपामध्ये आल्यामुळं आज प्रगती होईल समजा, आणि नांदेडची प्रगती होईल, नांदेडच्या लोकांची प्रगती होईल. बाकी काँग्रेसचं काय होईल काय सांगता येईल.
आत्ताच वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमामध्ये अशोकराव साहेबांनी पक्षाचा राजीनामा दिला ही मी पण बातमी ऐकली. परंतु विकासाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर नांदेड आणि अशोकराव चव्हाण साहेब हे एक वेगळं नातं आहे, अटूट नातं आहे. अशोकराव साहेब आहेत म्हणून नांदेडचा विकास आहे. एरी नांदेडमध्ये दुसरा कोणता नेता पाहायला आपल्याला मिळणार नाही. आणि अशोकराव साहेबांनी जो काही निर्णय घेतला असेल या संपूर्ण नांदेडकरांसाठी तो मान्य असेल आणि आमचे आदर्श आहेत अशोकराव साहेब म्हणजे. आणि त्यांनी ज्या दिशेने जातील त्या दिशेने आम्ही पण त्यांच्या पाठीमागं मार्गदर्शन पुढे त्याचे पुढे जाईल आम्ही असं. आणि पक्षाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर काँग्रेस पक्षाकडून त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची पदं मिळवली. त्यामध्ये मुख्यमंत्रीपद हे दोन वेळेस होते, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते. आणि आता त्यांनी जे पक्ष सोडला त्याच्याबद्दल तर मला माहित नाही, पण त्याचं वैयक्तिक कारण असेल काहीतरी त्यामुळं. आणि जर आता जर अशोकराव साहेब कुठं मंत्रिमंडळामध्ये असतील तर नांदेडचा नक्कीच अजून जास्त जे खुंटलेला विकास आहे तो नक्कीच जास्त पुढे जाईल, ही माझी हे आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.